नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता एप्रिल महिन्यात जागतिक बाजारात कमी होणार चीनची सोयाबीन खरेदी. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता एप्रिल महिन्यात जागतिक बाजारात कमी होणार चीनची सोयाबीन खरेदी. पण एप्रिल महिन्यात आता जागतिक बाजारात चीनची सोयाबीन खरेदी का कमी होणार? एप्रिल महिन्यात आता जागतिक बाजारात चीनची सोयाबीन खरेदी किती कमी होणार? या सर्वांचा परिणाम आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावरती कसा होणार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता एप्रिल महिन्यात जागतिक बाजारात कमी होणार चीनची सोयाबीन खरेदी. पण एप्रिल महिन्यात आता जागतिक बाजारात चीनची सोयाबीन खरेदी का कमी होणार? एप्रिल महिन्यात आता जागतिक बाजारात चीनची सोयाबीन खरेदी किती कमी होणार आणि या सर्वांचा परिणाम आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावरती कसा होणार याबद्दल अधिक माहिती घेण्यासाठी चीनमध्ये नक्की सोयाबीनची खरेदी का घटत आहे व याचा परिणाम काय होणार हे बघणं गरजेचं आहे. बघा मित्रांनो, लक्षात घ्या, चीन हा जगातील सर्वात मोठा सोयाबीनचा आयातकर्ता देश आहे. चीन जवळपास एक हजार लाख टनांच्या आसपास वर्षाला सोयाबीनची खरेदीदारी करत असतो आणि या वर्षी लक्षात घ्या, चीनची सोयाबीनची खरेदी तीव्र गतीने सुरू असतानाच या ठिकाणी एक अहवाल आला आहे की एप्रिल महिन्यात चीनची सोयाबीन खरेदी कमी होणार.
यामागचं कारण असं की मित्रांनो, एप्रिल महिन्यात चीनमधील महत्वाचे प्लांट्स हे मेंटेनन्सवर जाणार आहेत. प्लांट्स मेंटेनन्सवरती गेल्यानंतर सोयाबीनची मागणी ही डायरेक्ट झिरो होत असते आणि यामुळे मित्रांनो एप्रिल महिन्यामध्ये आपल्याला चीनची सोयाबीन खरेदी अत्यल्प होताना दिसणार आहे. एकीकडे चीनची सोयाबीन खरेदी कमी होणार तर दुसरीकडे जागतिक बाजारात एप्रिल महिन्यात ब्राझील, अर्जेंटिना, उरुग्वे आणि पॅराग्वे या चारही देशांचं सोयाबीन उत्पादन या ठिकाणी वाढलेलं आहे आणि त्याची आवक सुद्धा मार्केटमध्ये वाढणार. यामुळे मित्रांनो मागणीपेक्षा पुरवठा अधिक झाल्यानं जागतिक बाजारात सोयाबीनच्या भावावरती दबाव दिसणार आहे आणि हा जो दबाव आहे हा दबाव देशांतर्गत बाजारामध्ये सुद्धा दिसू शकतो आणि यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये एप्रिल महिन्यात सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येण्याची शक्यता जवळपास संपली आहे. देशात सोयाबीनची विक्री कमी होत गेली तर त्यामुळे शंभर एक रुपये तेजी आली तर आश्चर्य नाही, पण सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी संपली आहे. एप्रिल महिन्याचा विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा चार हजार दोनशे ते चार हजार सहाशेच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. भविष्यात सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता नाही, म्हणून चार हजार पाचशे चार हजार सहाशेचा भाव आपणास मिळाला की इथं पन्नास टक्के सोयाबीनची विक्री करा आणि बाकी पन्नास टक्के सोयाबीन येणाऱ्या तेजीसाठी रोखून ठेवलं तर आपला होईल फायदा. पण ही तेजी शे दोनशेची लक्षात घ्या, प्रचंड तेजीची अपेक्षा सोडून द्या. तर मित्रांनो भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता कसा राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.